जगातील सगळ्यात बलाढ्य देशाच्या अध्यक्षपदाच्या स्पर्धेतून joe biden यांना अखेर माघार घ्यावी लागली आहे. आता biden यांच्याऐवजी डेमोक्रॅटिक पक्षाकडून कुणाला उमेदवारी मिळणार अशी चर्चा सुरू झाली आहे. biden यांनी वयोमानामुळे आता या स्पर्धेतून बाहेर जावं अशी भूमिका त्यांच्या पक्षातील काहींनी मांडल्याची चर्चा होती. मात्र biden ऐकायला तयार नव्हते. पण सत्तावीस जून रोजी ट्रम्प आणि biden यांच्यात झालेल्या खुल्या डिबेटमध्ये biden यांच्या प्रकृतीच्या मर्यादा उघड झाल्या. अनेकदा ते बोलताना अडखळले, त्यांना काही वाक्यही पूर्ण करता आली नाहीत. देशातील मोठ्या विषयांवर ट्रम्प हे त्यांचे मुद्दे तावातावानं रेटत असताना biden मात्र कमी पडल्याचं संपूर्ण देशानं पाहिलं आणि त्यानंतर मात्र ट्रम्प यांच्यावरील जीवघेण्या हल्ल्यानं biden यांच्यावरचा दबाव वाढला आणि अखेर त्यांनी माघार घेत असल्याची घोषणा रविवारी केली. आता biden यांच्यानंतर डेमोक्रॅटिक पक्षाकडून अध्यक्षपदाची उमेदवारी कुणाला मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. यात biden यांनी उपाध्यक्ष कमला हॅरिस यांना पाठिंबा जाहीर केलाय. पण आता या स्पर्धेत माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांच्या पत्नी मिशेल यांचं नावही चर्चेत आलंय. ऑगस्ट महिन्यात डेमोक्रॅटिक पक्षाची बैठक होणार आहे. या बैठकीत अध्यक्षपदाचा उमेदवार ठरेल, पण कमला हॅरिस यांना पक्षातूनच आव्हान मिळालं तर मात्र उमेदवारीसाठी निवडणूक होईल अशी शक्यता वर्तवली जाते. कमला हॅरिस यांच्या नावाला माजी राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन आणि त्यांच्या पत्नी हिलरी क्लिंटन यांनीही पाठिंबा दिलाय. पण माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी मात्र biden यांना शुभेच्छा देतानाच कमला हॅरिस यांच्याबद्दल कोणताही उल्लेख न केल्यानं मिशेल ओबामा या स्पर्धेत येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. की या स्पर्धेत आणखी इतर कुठली नावं येतात ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. पण एक मात्र नक्की, वयाच्या मुद्द्यावरून biden यांना माघार घ्यावी लागते आणि त्यामुळंच अठ्ठ्याहत्तर वर्षांच्या ट्रम्प यांच्यासमोर कमी वयाचा उमेदवार देऊन पक्ष हा ट्रम्प यांना बॅकफूटवर नेतो का ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.